नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे जी के टू फोर मराठी या एज्युकेशनल चॅनलमध्ये. तर पहा, पेसामधील या ठिकाणी महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे. pesa क्षेत्रातील आपल्याला माहितीच आहे की जिल्हा परिषदेच्या परीक्षा पेंडिंग राहिलेल्या आहे आणि त्या संदर्भात या ठिकाणी पहा, आमदार राजेश पाडवींचे जे आहे अजित पवार यांना त्यांनी निवेदन दिलेलं आहे की सतरा संवर्गाची पेसा भरती जी आहे त्यामधील परीक्षा घेण्याच्या संदर्भात बरेच उमेदवार या ठिकाणी परीक्षेची वाट पाहत होते आणि आता सर्वांना आस लागलेली आहे परीक्षेची की अभ्यास कधीपर्यंत आपण करावा. इथे तुम्ही पाहू शकता, आदिवासी बहुल सतरा संवर्गाची पेसा भरती त्वरित सुरू करण्याची मागणी आमदार राजेश यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांना मुंबई येथे भेट घेऊन निवेदनाद्वारे केलेली आहे. म्हणजे त्यांनी अजित पवार यांची भेट घेतली आणि त्यांना मागणी केली की या परीक्षा लवकरात लवकर झाल्या पाहिजे. ठळक मुद्दे आपण जर पाहिले तर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी तातडीने या विषयासंदर्भात मुख्यमंत्री व राज्यपालांना पत्रव्यवहाराच्या माध्यमातून पेसा भरती सुरू करण्यासंदर्भात विनंती करतो असे आश्वासन दिले. तसेच दरम्यान पेसा भरती प्रक्रिया सुरू होत नाही तोपर्यंत आपण याचा पाठपुरावा करणार असल्याचे आमदार राजेश यांनी सुद्धा आपल्याला सांगितलेले आहे. तर पहा, हालचाली आपल्याला सुरू होताना दिसतात. लवकरच तुमची परी-, परीक्षा जी आहे ती होण्याची शक्यता आपण वर्तवू शकतो.